तुम्ही अभिवादन करण्यासाठी इथे आला आहात ऑगस्ट क्रांती मैदानामध्ये, काय भावना व्यक्त कराल नेमक्या?
असं आहे की नाही, याच ऑगस्ट क्रांती मैदानावर ज्या वेळेला स्वातंत्र्याचा लढा सुरू होता त्यावेळेला आठ ऑगस्टला महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरूजी सगळे सगळे जे नेते होते हे सगळे नेते जमा झाले होते आणि त्यांनी महात्मा गांधींनी ठरवलं की उद्या म्हणजे नऊ तारखेला, नऊ ऑगस्टला, नऊ ऑगस्ट बेचाळीस इथे जाहीर सभा घ्यायची काँग्रेसची आणि क्विट इंडिया किंवा भारत छोडो आणि किंवा करो या मरो अशा प्रकारच्या ज्या घोषणा देशाला देऊन इंग्रजांच्या विरुद्ध जे आहे मोठी लढाई सुरू करायची स्वातंत्र्यासाठी. आणि मग आठ आणि नऊच्या रात्रीच सगळ्या नेत्यांना, महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, वल्लभभाई असतील, राजेंद्र प्रसाद असतील, ह्या सगळ्यांनाच ब्रिटिश सरकारने अटक केली. एकही माणूस इथे येणार नाही अशी काळजी घेतली. पण नऊ ऑगस्टला सगळ्यांची नजर चुकवून अरुणा असफ अली नावाच्या आमच्या त्यावेळच्या भगिनीने इथे स्वातंत्र्याचा झेंडा फडकवला ब्रिटिश पोलिसांच्या समोर. आणि त्यानंतर जे आपण पाहतो की इतिहासामध्ये संपूर्ण देशभर ही चळवळ फोफावली आणि त्याची परिणती जी आहे आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. तर त्यातली ही जी मोठी लढाई सुरू झाली, अनेक वर्षाची लढाई होतीच, पण शेवटचा मोठा धक्का जो आहे त्या चले जाव चळवळीने दिला आठ आणि नऊ ऑगस्टला. तर नऊ ऑगस्टला इथेच त्या क्रांती मैदानावर हा क्रांतीचा झेंडा फडकवण्यात आला आणि त्याची आठवण म्हणून प्रत्येक वर्षी या आपल्या राज्यातील सगळे लोक जे आहेत, पुढारी जे आहेत, इथे येत असतात आणि वंदन करत असतात त्या स्वातंत्र्य सैनिकांना.
नक्कीच, पण ज्याप्रमाणे इंग्रजांविरुद्ध लढा दिला त्यावेळेच्या हुतात्मांनी, तसाच लढा आत्ता आम्ही आत्ता जे सरकार आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये त्यांच्या विरुद्ध देणार, कारण ज्याप्रमाणे इंग्रजांची नीती होती तोडो आणि राज्य.
असं आहे की सरकारचं वगैरे सोडा, एक लक्षात घ्या, त्यावेळेला महात्मा गांधींनी स्वदेशीचा नारा दिला होता. या इंग्रजांचे जे आहे कापड खरेदी करायचं नाही, वस्तू खरेदी करायच्या नाही असा नारा दिला आणि त्यासाठी शहीद जे बाबू गेनू जे आहेत ते इंग्रजी मालाच्या ट्रक समोर झोपले आणि आपल्या प्राणाची आहुती त्यांनी दिली. स्वदेशी आपण आपण आपले आपणच बनवलेल्या वस्तू वापरूया. आणि आज एवढ्या वर्षांनी पुन्हा एकदा ज्या वेळेला अमेरिकेने पन्नास टक्के टॅक्स लावला, टॅरिफ लावला, त्यावेळेला पंतप्रधान मोदी साहेबांनी सुद्धा स्वदेशीचा नारा दिलेला आहे की आम्ही कुणाच्या दबावासमोर झुकणार नाही. आणि म्हणून ठीक आहे, आम्ही आम्ही स्वतः बनवलेल्या वस्तूचा वापर करू, स्वदेशीचा वापर करू. आता नेमका परत एकदा इतिहास परत त्याच वळणावर आलाय की आपण स्वावलंबी होणं आवश्यक आहे.
काँग्रेस म्हणते आता भाजपाचं सरकार जे आहे, मोदी सरकार आहे, त्यांना चले जाओ म्हणतो.
मला असं वाटतं की मला असं वाटतं की आजच्या दिवशी तरी आपण भाजप काय, काँग्रेस काय, राष्ट्रवादी काय, आणखीन काय, तेलुगू देशम काय किंवा ममता बॅनर्जी काय, सगळे आजच्या दिवशी फक्त स्वातंत्र्य, आझादी या गोष्टीचं आपण स्मरण करूया. बाकी जे आहे एकमेकाच्या विरुद्ध राजकीय लढाया लढण्यासाठी सगळे दिवस आपल्याला आहेतच. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.